समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Aundh जिल्हा परिषद गटातील लोणी गावचे सुपुत्र, लोणी सोसायटीचे चेअरमन, युवा नेते, सामाजिक कार्यकर्ते योगेश फडतरे यांचा वाढदिवस मंगळवार दिनांक बावीस जुलै रोजी विविध कार्यक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. आगामी काळात होणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या कार्यक्रमाला मोठं महत्त्व आहे. योगेश फडतरे यांच्या समर्थकांनी निवडणुकीसाठी जोरदार कंबर कसली असून आता फक्त आरक्षण सोडतीची औपचारिकता बाकी आहे. वाढदिवसानिमित्त सकाळी दहा वाजता योगेश फडतरे हे लोणी येथील ग्रामदेवतांचं दर्शन घेणार आहेत. त्यानंतर कुटुंबियांच्या वतीनं त्यांचं औक्षण केलं जाणार आहे. योगेश फडतरे यांच्या वाढदिवसानिमित्त औंधसह परिसरातील गावांमध्ये युवकांच्या वतीनं भव्य चारचाकी रॅलीचं आयोजन केलं जाणार आहे. यावेळी ते देवी देवतांचे दर्शन घेणार आहेत. कार्यक्रमानंतर ते औंध जिल्हा परिषद गटातील विविध गावांना भेटी देऊन तेथील शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि खाऊ वाटप करणार आहेत. यावेळी विद्यार्थ्यांशी ते संवाद साधणार आहेत. याचबरोबर औंध येथील प्राथमिक आणि माध्यमिक आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना वाढदिवसानिमित्त स्नेहभोजन देणार आहे. रॅली झाल्यानंतर दुपारी लोणी येथे ते औंध जिल्हा परिषद गटातील ग्रामस्थ, युवक, कार्यकर्ते यांच्यासह खटाव तालुका तसेच जिल्ह्यातील मान्यवरांच्या शुभेच्छांचा वाढदिवसानिमित्त स्वीकार करणार आहेत. त्याचबरोबर सायंकाळी पाच नंतर औंध जिल्हा परिषद गटातील गावोगावी वाड्या वस्त्यांवर जाऊन शुभेच्छांचा स्वीकार करणार आहेत. तसेच ग्रामस्थांशी विविध विषयांवर चर्चा करणार आहेत. योगेश फडतरे यांच्या वाढदिवसानिमित्त औंध जिल्हा परिषद गटातील युवा वर्गात उत्साहाचं वातावरण असून ठिकठिकाणी युवक कार्यकर्त्यांनी विविध कार्यक्रमांचं आयोजन केलंय. दरम्यान श्री फडतरे यांच्या वाढदिवसानिमित्त लोणी गावासह औंध जिल्हा परिषद गटात हितचिंतकांकडून ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणावर फ्लेक्स बोर्ड लावले आहेत. YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि आर शेख, लोणी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.